बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. पवनचक्की कंपनीच्या खंडणी प्रकरणात सुरू झालेल्या वादातून संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड याला संशयित आरोपी म्हणून देखील अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडच्या एका दाव्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता मोठा ट्विस्ट आला आहे. वाल्मिक कराडने कोर्टात काही दावे केले, यामुळे एकच गोंधळ उडाला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडनं तो मी नव्हेच असा दावा कोर्टात केला आहे. हत्या प्रकरणात माझा कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही आहे, माझ्या विरोधात कुठल्याही प्रकारचे पुरावे नाहीत, त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातून मला दोषमुक्त करण्यात यावी अशी मागणी वाल्मिक कराडनं केली आहे. मात्र त्याच्या मागणीला सरकारी वकिलांनी विरोध केला आहे. संतोष देशमुख प्रकरणाची सुनावणी पार पडली. आरोपी विरोधात पुरावे निश्चित झाले नाहीत, त्यामुळे आता पुढील सुनावणी 24 एप्रिल रोजी होणार आहे. दरम्यान सुनावणीनंतर धनंजय देशमुख यांनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची देखील भेट घेतल्याचं बोलल्या जात आहे. यावेळी त्यांच्यामध्ये जवळपास 20 मिनिटं चर्चा झाली. वाल्मिक कराडच्या दाव्यानंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया दिली आहे की खटल्यातून वगळण्याचा वाल्मिकचा स्टँड आश्चर्यकारक नाही आहे. स्वातंत्र्यवीर आणि आरोपीमध्ये फरक केला पाहिजे. वाल्मिक कराडचा स्वतःचे नाव वगळण्याचा स्टँड भ्याड पद्धतीचा आहे. खटल्यातून निवृत्त करा. या वाल्मिक कराडच्या अर्जावर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी ही टिप्पणी केली. संतोष देशमुख खून खटला हा प्रकरण आता एक वेगळा खटला असं उज्ज्वल निकम म्हणाले आहेत. तर मित्रांनो, ज्या प्रकारे आता वाल्मिक कराड यांनी ज्या पद्धतीचे दावे केले आहेत संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये, तर तुम्हाला काय वाटतंय की यामध्ये सत्य काय आहे आणि खोटं काय आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.